सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
शिवसेना भगवा सप्ताह व नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर शेती सरकारी पतसंस्था मर्यादित ठाणे वर्धापन दिनानिमित्त भिवंडी तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शिवसेना उपनेत्या माननीय सौ ज्योतिताई ठाकरे यांच्या हस्ते पार पडला. काल दिनांक नऊ ऑगस्ट रोजी भगवा सप्ताह व आदिवासी दिनाचे औचित्य साधून भिवंडी तालुक्यातील विविध क्षेत्रात पोलीस, वकील, इंजिनियर, विद्यार्थी, आशा सेविका यांचा जाहीर सत्कार सोहळा शिवसेना आदिवासी कक्ष कार्याध्यक्ष श्री महादेव आंबो घाटाळ यांनी व जिल्हा परिषद गट कवाड धामणगाव यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आमदार रुपेश म्हात्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख विश्वास थळे साहेब, उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, महिला उपजिल्हा महिला संघटिका कविताताई भगत, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते व इतर पदाधिकारी, समाज बांधव, संस्थेचे सभासद यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी. निवेदिका स्वप्नाली खरत, अंबाडी.